लेकिन एक सेकंड।
पासवर्ड क्या है?
पासवर्ड.
हाँ पासवर्ड, पासवर्ड क्या है?
अभी मजा आएगा ना भिड़ो। हमारा परिचय तो जानते ही हैं आप लोग।
हे बघ भाऊ, प्रिव्ह्यू खतरनाक झाला आहे म्हणून लाईक कर बर का.
जलवा है हमारा यहाँ।
जय शिवराय मित्र आणि मैत्रिणींनो, तर कसे आहात? मजेत ना? एडिटिंग करताना करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आलो सोप्या पद्धतीने एडिटिंग, ते पण आपल्या मराठी भाषेत. तर मित्रांनो, मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती एक पोल टाकला होता, तर खूप जणांनी रिप्लाय दिला आहे. तर खूप जणांची अशी इच्छा आहे की लव स्टेटसवरती व्हिडिओ बनवूया. तरी पण तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तर सध्या तर आपण आज लव स्टेटस एडिटिंगवरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण बघा, बिलकुल बी स्किप करू नका. तर असा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला alight motion ॲपची गरज लागणार आहे. तर alight motion ॲप ओपन करायचं आहे. alight motion ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्टला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही, त्यामुळे तुम्हाला काही अडचण येणार नाही इम्पोर्ट करायला. तर बीटमार्क आणि शेक इफेक्ट, तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथे फर्स्ट बीट यायचं आहे. आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो पण फोटो ॲड करायचा आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी सध्या हा फोटो ॲड करून घेतो. तर फोटो ॲड केल्यानंतर थ्री डॉटवरती जायचं आहे. थ्री डॉटवरती गेल्यानंतर फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर हा वाला फोटो 10.8च्या सेकंदला ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे पुढे यायचं आहे. तर पुढे आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत. तर ॲड अशा प्रकारे ॲड करायचे आहे दुसऱ्या बीटमार्कपर्यंत. <clears throat> तर अशाच प्रकारे सगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी याच्या पुढचे जेवढे पण फोटो आहेत तर बीटप्रमाणे याच्या पुढचे जेवढे पण फोटो आहेत तर हे सगळे बीटप्रमाणे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सगळे फोटो ॲड करून घेतो. तर अशा प्रकारे मी सगळे फोटो ॲड करून घेतलेले आहेत. तर फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे 10.8च्या सेकंद जायचं आहे. आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी हा एक फोटो दिलेला आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर हा शेवटपर्यंत ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर इथे थ्री डॉटवरती जायचं आहे. त्यानंतर फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर पुन्हा या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर क्रोमा कीवरती क्लिक करायचं आहे. तर क्रोमा कीवरती क्लिक केल्यानंतर इथे कलरवरती क्लिक करायचं आहे. कलरवरती क्लिक केल्यानंतर इथे ग्रीनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर इथे तुम्हाला थ्रेशोल्डचा 2 नंबर इथे हे दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर याची तुम्हाला जसं ॲडजस्ट करायचं आहे तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता तुमच्याप्रमाणे. तर तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर ॲडजस्ट केल्यानंतर काही फोटो आपले खाली गेलेले आहेत, तर फोटोंना वरती घेण्यासाठी ते पुढे यायचं आहे. आल्यानंतर इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. आल्यानंतर अशा प्रकारे हे फोटो वरती ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सगळे फोटो अशा प्रकारे वरती घेतो, तर तुम्ही पण अशा प्रकारे फोटो ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. तर मी सगळे फोटो ॲड करून घेतलेले आहेत बरोबर. <clears throat> तर त्यानंतर बॅक यायचं आहे. आल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथे पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर कॉपी इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर बॅक यायचं आहे. आल्यानंतर आपला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बिटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे आपला पहिला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बॅक यायचं आहे. आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा 2 नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवरती जायचं आहे, त्यानंतर कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर कॉपी इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर बॅक यायचं आहे. आल्यानंतर आपला चालू बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता 10.8च्या सेकंदचे जेवढे त्याच्या पुढचे जेवढे पण फोटो आहेत त्या सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. तर त्यासाठी फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, थ्री डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्टवरती क्लिक करायचं आहे.
तर अशाच प्रकारे सगळ्या फोटोंना आता जेवढे पण फोटो आहेत त्या सर्व फोटोंना हवालाच इफेक्ट द्यायचा आहे. तर मी सर्व फोटोंना हवाला इफेक्ट देतो. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवरती सेट करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर आपल्या सर्व फोटोंना आपला इफेक्ट देऊन झालेला आहे. तर इफेक्ट देऊन झाल्यानंतर आता आपला 90% तर आपला व्हिडिओ झालेला आहे, तर 10% राहिलेला आहे. तर त्यासाठी ते फर्स्ट बीटला यायचं आहे. आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तर मीडियामध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर हा वाला व्हिडिओ 10.8पर्यंत ठेवायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे कट करायचा आहे. तर कट केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटनवरती जाऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. तर स्क्रीनवरती क्लिक केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. त्यानंतर या व्हिडिओची रेझोल्युशन अशा प्रकारे वाढवायची आहे. तर वाढवल्यानंतर इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला एक बॉर्डर पेज दिली आहे, ते ॲड करायचं आहे, शेवटपर्यंत ठेवायचे आहे. त्यानंतर 3 डॉटवरती जाऊन फिट कंपोजिशन एरियाचा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी सेटिंगच्या पलीकडे एक ॲरोचा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला जेवढी क्वालिटी पाहिजे तेवढी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर खाली एक्सपोर्टच्या बटनवरती क्लिक करायचं आहे.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।